श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे सोमवार आणि आज प्रदोष देखील आहे. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय केले तर महादेवांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होऊ शकतो. तर ते कुठले उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, वैशाख मासातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला सोमप्रदोष व्रत आहे, म्हणजेच ते व्रत आज आहे. सोमप्रदोष या दिवशी महादेवांची पूजा करून व्रत उपवास करण्याची परंपरा आहे. प्रदोषाच्या दिवशी शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सिद्धियोग आणि चित्रा नक्षत्र देखील आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा आहे. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले तर अत्यंत फलदायी ठरणार आहे. तसेच इतकेच नाही तर सोमप्रदोष या काहींच्या कुंडलिकेत जर चंद्राची स्थिती मजबूत करायची असते तर सोमप्रदोष व्रताबद्दल असं म्हटलं जातं की यावेळी जे भक्त सोमप्रदोष व्रताच्या कथा वाचतात त्यांना भोलेनाथ इच्छित वरदान देतात. तर चला जाणून घेऊया सोमप्रदोषाची तिथी, पूजा, महत्त्व आणि पूजा करण्याची पद्धत. सोमप्रदोष व्रतामध्ये प्रदोषकाल म्हणजेच संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. तसेच सूर्यास्ताच्या एक तास आधी स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. त्यानंतर काय करायचं आहे तर सर्वप्रथम संध्याकाळी पुन्हा स्नान करून तुम्हाला शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करायची आहे. त्यानंतर शिवलिंगाला गाईचे दूध, दही, तूप, मध आणि गंगेच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. गंगेचे पाणी नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही साधं पाणी घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर शिवलिंगावर पांढरे चंदन लावून बेलपत्र, फुले अर्पण करावी. त्याचबरोबर शिवलिंगावर चांदी किंवा तांब्याच्या भांड्यातून शुद्ध मध प्रवाहित रूपात अर्पण करावी. तसेच यानंतर ओम सर्व सिद्धे प्रदाय नमः, ओम सर्व सिद्धे प्रदाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा शुद्ध पाण्याने अभिषेक करताना करावा. तसेच या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. यानंतर विधीनुसार पूजा करून आरती करावी.
सोमप्रदोष व्रताचे महत्त्व देखील अतिशय आहे. सोमप्रदोष हा हे व्रत भगवान शिवाला समर्पित असे आहे. सोमप्रदोषावर भगवान शिव, देवी पार्वती व भगवान गणेश, भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची पूजा केली जाते. हिंदू मान्यतेनुसार जे या दिवशी भगवान शंकरांची पूजा करतात आणि संपूर्ण दिवस उपवास करतात त्यांना आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शांत जीवन प्राप्त होते. तसेच विविध आजारांनी त्रस्त असलेल्या लोकांना सोमप्रदोषामुळे आराम देखील मिळतो. त्यांना भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच त्या दिवशी संबंधित ग्रहांचे लाभही मिळतात. तसेच योग्य जोडीदार मिळावा म्हणून देखील सोमप्रदोष व्रत केलं जातं. सोमप्रदोषाच्या दिवशी व्रताचे पूजन केल्याने आर्थिक समस्या दूर होते. त्याचा शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी या दिवशी कोणते उपाय केले जावे ते देखील जाणून घेऊया. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी उपासनेचे विशेष असे महत्त्व आहे. श्री भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे. या दिवशी दुधामध्ये गूळ मिसळून भगवान महादेवांना अभिषेक करावा. यामुळे घरात संपत्ती वाढण्याची शक्यता निर्माण होते. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी भगवान शिवांची पूजा केल्याने सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतात. या दिवशी उपवास ठेवल्यास एखाद्याला अशुभ परिणामांपासून मुक्तता मिळते. जर एखादी व्यक्ती तुम्ही मुंगा धारण करायचा विचार करत असाल तर सर्वोत्तम दिवस असा हा आहे. आपण कोणत्याही प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल, वारंवार आजारी पडत असाल, नेहमी तुमचं काही ना काही आजारपण येत असेल तर तर आजच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जितका जमेल तितका जप नक्की करा. किमान एकशे आठ वेळा तरी ह्या मंत्राचा जप अवश्य करा. या मंत्राचा जप केल्यास सर्व समस्या दूर होतील. असं केल्याने तुम्ही निरोगी देखील व्हाल. त्याचबरोबर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान महादेवांना कच्च्या दुधाने अभिषेक नक्की करावा. याशिवाय या दिवशी शिव महिम्न स्तोत्राचा जप केल्याने शुभ परिणाम देखील मिळतात. सोमप्रदोष व्रताची उपासना केल्याने एखाद्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या लोकांच्या कुंडलिकेत चंद्राचा वाईट प्रभाव असेल त्यांनी भक्ती आणि नियमांनी उपवास उपवास ठेवावा. या दिवशी उपवास संतान होण्यासाठी देखील केला जातो. संतती सुखासाठी सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शंकराची पूजा करून त्यांना जव अर्पण करावं. प्रदोष पूजेला भोलेनाथांना जव अर्पण केल्याने संतती होते असं देखील म्हटलं जातं. तसेच तसेच मनातील कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रदोष या दिवशी मनोकामना पूर्ण करण्यासाठी दोष, रोग इत्यादींपासून मुक्तीसाठी रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक करणे हा अपेक्षित परिणाम मिळवण्याचा एक निश्चित मार्ग मानला जातो. यामुळे कुटुंबाची प्रगती होत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.